RPIचा कार्यकर्ता ॲडव्होकेट दीपक सरदार याने काल वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केलेली होती. दीपक सरदार हा एक सत्ता पिपासू माणूस आहे आणि सुजातदादा आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह बेजबाबदारपणाचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये संताप आहे. आम्ही या पोस्टचं उत्तर मागण्यासाठी दीपक सरदारला फोन केला, परंतु तो पळून गेलेला आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याची दहशत माहीत आहे आणि त्याच्यामुळे त्याने या अमरावती शहरातून पळ काढला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अमरावती शहरामध्ये त्याचं घर शोधलंय आणि त्याच्या घरासमोर येऊन आज इथे त्याला जबाब मागण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते आले आहेत. आमची मागणी एकच आहे की दीपक सरदार याने जो नालायकपणा केला आहे, तो नालायकपणा त्याने भविष्यात करू नये आणि ज्या ज्या ठिकाणी दीपक सरदार दिसेल त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्याचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. आणि आंबेडकर घराण्याच्या सन्मानासाठी या शहरातील, जिल्ह्यातील, अमरावती शहरातील, जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते हे कटिबद्ध आहेत, बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहेत. कदापिही बाळासाहेब आंबेडकरांचा आणि आंबेडकर घराण्याचा अपमान हा सहन केला जाणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुजात भाऊ आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा दीपक सरदार मुर्दाबाद.
विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दीपक सरदार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दीपक.